आपल्या परिसरामध्ये आळंदी हे गाव आहे आणि आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आहे. माऊलींनी पसायदानामध्ये असं सांगितलंय, माईकचा प्रॉब्लेम आहे. माऊलींनी पसायदानामध्ये असं सांगितलं की मित्र कुणाला म्हणावं, दोस्त कुणाला म्हणावं आणि सखा कुणाला म्हणावं. ज्याच्याबरोबर जेवण करायला आवडतं, ज्याच्याबरोबर आपल्याला बाहेर कुठेतरी फिरायला जायला आवडतं, ज्याच्याबरोबर आपण काही दिवस प्रवासासाठी जातो तो आपला मित्र असतो. ज्याच्या दुसरी जी व्यक्ती आहे याला मित्र मित्र म्हणावं. आपल्या जवळची अत्यंत आनंदाची,
ते नाही नाही.
कारण माझा आवाज तसा आहे तिथपर्यंत, ज्याच्याबरोबर आपल्याला जायला आवडतं, ज्याच्याबरोबर ते हितगुज करायला आवडतं तो आपला मित्र असतो. आपल्या जवळची अत्यंत आनंदाची आणि अत्यंत दुःखाची गोष्ट जो माणूस पहिल्यांदा एखाद्या व्यक्तीला सांगतो तो आपला दोस्त असतो. आणि ज्याला काहीच न सांगता मनातल्या सगळ्या गोष्टी कळतात तो आपला सखा असतो. म्हणून पंढरीच्या पांडुरंगाला सगळी जी वारकरी मंडळी आहे ती मित्रही समजत नाही, दोस्तही समजत नाही, ती आपला सखा समजतात. तुम्ही आज एकोणीसशे नव्वद सालापासून, नव्वद सालच्या बॅचला तुम्ही बाहेर पडला, त्याच्या आधी काही वर्ष आपण त्या ठिकाणी असाल, परंतु नव्वद सालापासून तर दोन हजार चोवीस सालापर्यंत एखादी मैत्रीचा धागा टिकून ठेवणं, त्यासाठी एकत्र राहणं, विचार विनिमय, एकमेकांशी संवाद साधणं, विचार विनिमयांची देवाणघेवाण करणं, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणं आणि आज आपण नेमक्या कोणत्या क्षेत्रात आहोत त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्या क्षेत्राचा आपल्या जवळच्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना किंवा इतर होतकरू लोकांना काही उपयोग होईल का याच्यासाठी एकत्र येणारी तुमच्यासारखी मंडळी ही फार अभावाने पाहायला मिळते. ही गोष्ट इतकी सोपी नाही. आपल्या घरातल्या माणसांचा सुद्धा धागा आपण पकडून ठेवू शकत नाही. अशा वेळी तुम्ही आज इतक्या वर्षांनी सुद्धा एका समान धाग्यावरती की वर्गातली मैत्री इतके वर्ष टिकून ठेवणारी तुमच्यासारखी मंडळी मला तरी पाहायला मिळालेली नाही. त्याबद्दल मी तुम्हाला अत्यंत मनपूर्वक धन्यवाद देतो. शेवट विषय काय असतो मित्रांनो, की आयुष्य आहे ते एक दिवस संपणार आहे. भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी एक अतिशय सुंदर कविता लिहिली. त्यांनी सांगितलं, जो कल थे वो आज नहीं है, जो आज है वो कल नहीं रहेंगे, होने ना होने का क्रम यूं ही चलता रहेगा, मैं हूं मैं रहूंगा ये भ्रम हमेशा पलता रहेगा. आयुष्यामध्ये आपण काही लोक असे आहेत, तुम्ही बारकाईने जर अभ्यास केला तर त्यांच्यासोबत जीवन जगताना किंवा त्यांच्यासोबत बोलताना, त्यांच्याशी चर्चा करताना त्यांना पाचशे वर्षापेक्षा तर कमी आयुष्य आहे असं वाटतच नाही त्यांच्याकडे पाहिलं. तुमच्या तालुक्यातल्या अनेक लोकांची माझ्या अत्यंत जवळचे संबंध आहेत. एका व्यक्तीबद्दलची तुम्हाला माहिती सांगतो की गावाला कमीत कमी दहा ते बारा कोटीचा बंगला आहे आणि आत्ता संबंधित व्यक्तीच्या पंचवीस कोटीपेक्षा जास्तीचं मुंबईमध्ये फ्लॅटचं काम सुरू आहे. तर त्यांनी मला मध्यंतरी फोन केला आणि सांगितलं की मी जयपूरला आहे आणि मी घरासाठी फर्निचर खरेदी करतोय. फर्निचर खरेदी करत असताना ते फर्निचर जे बेड विकत घेतला त्या बेडची किंमत दीड कोटी रुपये. विषय असा आहे, ते सगळं त्यांनी मला सांगितल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुम्ही दीड कोटीचा बेड विकत घेऊ शकता, काही कालावधीनंतर तुम्हाला तो दीड कोटीचा बेड सुद्धा असह्य वाटू लागेल. तुम्ही तो चांदीचा बेडच्या ऐवजी सोन्याचा घ्या, पुढे त्याला हिरे मानकं लावा किंवा त्याचा सुद्धा तुम्ही हिरे जडीत घेऊ शकता. परंतु एक लक्षात घ्या, दीड कोटीचा बेड घेऊन तुम्ही दोन कोटीचा घेऊ शकता, पाच कोटीचा घेऊ शकता, पण झोप कुठून आणणार? आयुष्यामध्ये ज्याला अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे, ताटातले सगळे पदार्थ खाता यावे आणि बेडवर झोपल्यानंतर दोन मिनिटात झोप यावी, याच्या इतकं आयुष्यात दुसरं सुख कुठलंच नाही. अन्नासोबत भूक, अंथरुणासोबत झोप आणि आपल्या पदरातलं गरज असेल त्याला देता येण्याची दानत ज्या माणसाकडे आहे त्याच्या इतका दुसरा सुखी माणूस मला आजपर्यंत कोणी दिसला नाही. मित्रांनो, त्याचं कारण असं आहे, वय वाढत जातं. आज आत्ताच मी आल्यानंतर सरांनी सांगितलं की आपण चोपन्न वर्षाचं झालेलो आहोत. काळ आपल्या हातातून कसा निसटून गेला आपल्याला माहीत नाही. माठावरती बसलेला, रांजणावरती बसलेला कावळा हा आपला काळ खातोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चोपन्न वर्ष सरले, हे वेळ गेला, वय वाढलं, परंतु याबरोबर तुमचं जीवन संपत आलं हे लक्षात घ्या. चोपन्न वर्षाचं आपलं आयुष्य संपत आलं. मी एका कार्यक्रमाला आनंदी राहण्याचं रहस्य या विषयावरती मला सांगितलंय. मी एका कार्यक्रमाला पुण्यामध्ये गेलो होतो.
तिथं एक शंभर वर्षाचे आजोबा होते आणि शंभरावा वाढदिवस ते आपल्या सर्वांच्या साक्षीनं, त्यांच्या नातेवाईक, मित्रमंडळी, मुलं यांच्या साक्षीनं तो शंभरावा वाढदिवस साजरा करत होता. तो शंभरावा वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी केक कापला, सगळं हॅपी हॅपी झालं. त्यांची पंच्याण्णव वर्षाची पत्नी पण शेजारी बसलेली होती. सगळं आनंदी झाल्यानंतर, कार्यक्रम संपल्यानंतर मी त्यांना विचारलं की आजोबा, तुमचं या शंभराव्या वर्षात सुद्धा एवढ्या आनंदी आयुष्याचं आणि उत्तम प्रकृती असण्याचं रहस्य काय? तेव्हा त्यांनी मला शेजारी बसलेल्या पंच्याण्णव वर्षाच्या त्यांच्या पत्नीची अनुमती घेतली आणि मला सांगितलं की बा, वीस वर्षाचं असताना आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही कालावधीनंतर आमच्यामध्ये कुरबुरी सुरू झाली. कुरबुरी सुरू झाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती एक तोडगा काढला. तो तोडगा असा होता की ज्याचं चुकेल, दोघांची भांडणं किंवा वाद विवाद झाल्यानंतर ज्याचं चुकेल त्याने घराच्या बाहेर पडायचं आणि पाच किलोमीटर चालून यायचं. दोघांच्या भांडणामध्ये सगळ्यात जास्त चुका माझ्याच असल्यामुळं मी घराच्या बाहेर न बोलता तात्काळ बाहेर पडायचो आणि रोज पाच किलोमीटर चालून यायचो. पाच किलोमीटर रोज माझा चालण्याचा जो नित्यक्रम आहे तो अजिबात ढळलेला नाही आणि तो न ढळल्यामुळं माझी तब्येत अत्यंत उत्कृष्ट राहील. पत्रकार असल्यामुळं पत्रकारांचे प्रश्न कधी थांबत नाही. त्या शेजारी बसलेल्या आजींना मग मी विचारलं की यांच्याबाबत ठीक आहे, परंतु तुमची प्रकृती सुद्धा त्यांच्यापेक्षा अधिक उत्तम आहे, त्याचं काय रहस्य? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की हिचा माझ्यावरती विश्वास नव्हता. माझ्यावर विश्वास नसल्यामुळे मी खरंच पाच किलोमीटर चालायला जातोय का चहा पितोय, भजी खातोय हे पाहिलं, हे सुद्धा माझ्याबरोबर रोज माझ्या पाठीमागे. तर ही जी सहजीवन आहे आयुष्यामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपल्याला परमेश्वराने दिलेले चोवीस तास आहेत. या चोवीस तासातल्या प्रत्येक क्षणाचा, त्या विचारांचा, त्या वेळेचा आपण जेव्हा सदुपयोग करू तेव्हाच आपलं आयुष्य आनंदी राहणं. सुखी जीवनाचा कुठलाच मंत्र नाही मित्रांनो. सुख हे कुणालाही आत्ता तुम्ही ज्या वेळेला तुम्ही रस्त्याने चालताना पहा, जो चालत चाललेला असतो सायकलवाल्याला त्याची ईर्ष्या सायकलवाल्याबरोबर असते आणि सायकलवाल्याला त्याचा राग येतो. आपण सायकल घेतली, आपल्याला दुचाकीवरून चालणाऱ्याचा राग येतो, कारण त्याचं चालणारं गा-, पावसाच्या वेळेचं जे पाणी आहे त्याचं आपल्या अंगावर उडतं, आपण त्याला मनातल्या मनात चार शिव्या देतो. दुचाकीवर चालणारा असतो त्याला जो चार चाकीमध्ये चाललेला असतो त्याच्याबद्दलची असूया असते. चार चाकीमध्ये चालणाऱ्याला त्याच्यापेक्षा एक कोटीची गाडी, दीड कोटीची गाडी, दोन कोटीची गाडी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज काही लोकांकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत.
परंतु इतक्या मोठे सदन लोक असताना सुद्धा सुख कशात आहे किंवा सुखाची व्याख्या त्यांना कुणालाही कळलेली नाही. शंभर एकर जमीन आहे, बागायती आहे, सगळं आहे. आता प्रत्येकाची इच्छा आहे, तुम्ही सुख कशावर मानणार की तुमची मुलगी ज्या घरात जाते, म्हणजे मी सुख कशात मानेल, माझी पत्नी कुठल्या तरी गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये उच्च पदावरती असेल, सरकारी नोकरी तिला असेल. तुम्ही सुख कशात मानाल की माझी मुलगी ज्या घरात द्यायची, माझा जावाई कुठेतरी पोलीस खात्यात असावा, महसूल खात्यात असावा, किंवा जी सून आपण आपल्या पदरात घेणार आहोत त्या सुनेची जी घरची परिस्थिती ती अत्यंत अत्यंत उत्तम असावी. माणसाने आयुष्यामध्ये कधीही एक गोष्ट लक्षात घ्या, पैशाने सुख विकत घेता येत नाही. पैशाने जर सुख विकत घेता येत असतं तर तुम्हाला माहितीसाठी सांगतो, पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक वर्षापूर्वी एका आमदाराचं निधन झालं. त्यांच्या अधिकृत जी प्रॉपर्टीचा जो आपण विवरणपत्र करतो त्या विवरणपत्रावरती अधिकृत आणि अनधिकृत जर त्याचा सगळा हिशोब केला तर कमीत कमी बारा ते पंधरा हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी होती. मित्रांनो, जगातल्या कोणत्याही इस्पितळामध्ये, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये ते सांगतील तेवढे पैसे देऊन त्यांच्यावरती इलाज करायला ते हॉस्पिटलवाले तयार झाले असते, परंतु त्यांच्यावरती शेवटपर्यंत इलाज झाला नाही. शेवट शेवट त्यांची अवस्था इतकी वाईट वाटलं की ते म्हणजे मृत्यूची अक्षरशः भीक मागत होते. म्हणजे मला एक गोष्ट सांगा, आपण काय विचार करतो की माझ्याकडे जास्त पैसा आला तर मी जास्त सुख मिळू शकेल, परंतु असं होत नाही. प्राध्यापक रामकृष्ण मोरेंचं मी आधी तुम्हाला उदाहरण दिलं, त्यांच्यावरही दिल्लीमध्ये उपचार झाले, तेही या जगात राहिले नाही. विलासराव देशमुख हे केंद्रीय मंत्री होते, केंद्रीय मंत्री असताना सुद्धा त्यांच्यावरती इलाज होऊ शकले नाही. गोपीनाथ मुंडेंचं तुम्हाला मी सांगतो, असे अनेक माणसं आहेत यांना ज्या आपल्या भारतातली कुठलीही यंत्रणा परदेशात सुद्धा सहजपणे उपलब्ध करता येऊ शकली असती अशी परिस्थिती होती, परंतु त्यांच्यावरती उपचार होऊ शकले नाही किंवा त्यांचं आयुष्य तेवढं होतं. प्रश्न असा असतो की आपण जे ठरवतो, आपण जे म्हणतो त्या सगळ्या गोष्टी त्या पद्धती आपल्याला परमेश्वराने प्रत्येक माणसाला एक विशिष्ट प्रकारचं पात्र घेऊन पाठवलेलं की तू या पृथ्वी तलावरती जा. आपण काय पाहायचं, एक मुलगा असतो, इमारतीचं काम सुरू असतं.